shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आज सत्तावीस नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. मार्गशीर्ष हा महिना भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचं विशेष महत्त्व असतं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर्य, यश, समृद्धी प्राप्त होते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. जो व्यक्ती या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचं व्रत करतो त्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीचा आशीर्वादाचा वर्षाव होतो असं म्हटलं जातं. जर आपण या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मीला प्रसन्न केले तर गरिबीची सावली ही आपल्यावर कधीच पडत नाही. माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद हा आपल्यावरती नेहमी राहतो. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे आणि या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी व्रत पूजा केली जाते. तसेच या दिवशी घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात ज्या माता लक्ष्मीला प्रिय आहेत. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा दूर होऊन अष्टलक्ष्मीचा अखंड वास राहील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपल्या घरामध्ये ज्या वेळेला लक्ष्मी येते तिन्ही सांजेला सहा वाजल्यापासून ते साडेनऊ दहा वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करायचा आहे. कारण या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात.
आणि या वेळेलाच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेमध्येच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा आपल्या घरामध्ये करायचा आहे. ज्या घरात आज गुरुवारी हा एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच हा उपाय केल्याने घरातील वातावरण हे सुगंधी राहते, घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, वाईट शक्ती असेल तर आपल्या घरामध्ये अनेक आर्थिक अडचणी येतात, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल, उद्योग व्यवसायामधून हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने निघून जात असेल, घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतील, घरात काही आजारपण असेल तर ते देखील या उपायाने दूर होते. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून घरातील वातावरण हे लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी लक्ष्मी आपल्या घरामध्ये सात वेळा येत असते आणि जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही दोष असेल तर ती आपल्या घराच्या मुख्य दरवाजातूनच बाहेर जाते, ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आणि म्हणून आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती आपल्या घरामध्ये अवश्य जाळायची आहे. ही वस्तू जर आपण आपल्या घरात जाळली तर घरातील अनेक अडचणी दूर होऊन वादविवाद थांबून आनंदाचे सकारात्मक वातावरण निर्माण होते. तसेच हा उपाय केल्याने बाहेरील कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याचबरोबर वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं नेहमी संरक्षण होते. घरातील मुलांची सतत चिडचिड होत असेल, मुलं खूप हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा तुमच्या मुलांना सतत नजरदोष लागत असेल, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल तर हा उपाय केल्याने घरातील मुलासंबंधित सर्व समस्या ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात. आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते आणि त्या घरात नेहमी लक्ष्मीची कृपा राहते. आता हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. त्याचबरोबर जिथे तुम्ही गुरुवारची पूजा मांडणी केलेली आहे तर तिथे सुद्धा दिवा लावायचा आहे आणि लक्ष्मीची आरती जी आहे तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे.
जर तुमच्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केलं जात नसेल तर तुम्ही फक्त देवघरामध्ये दिवा लावायचा आहे आणि यानंतर लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. जर तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता, पंती असेल तर ती घेतली तरीसुद्धा चालेल. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि या तांदळावरती आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल, परंतु भीमसेनी कापूर जो असतो तर तो नैसर्गिकरित्या बनवला जातो आणि या कापुरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची जी क्षमता असते तर ती खूप जास्त असते. यामुळे घरामध्ये नेहमी भीमसेनी कापूरच वापरावा, पण नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. आता या पाच कापराच्या वड्या आहेत तर ह्या आपल्याला ज्या भांड्यामध्ये तुम्ही तांदूळ ठेवले आहेत तर त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत आणि यासोबतच तुम्हाला तीन अखंड फुलाच्या लवंगा, ज्याला फुलं आहेत अशा लवंगा, तीन हिरवी वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे. जी दालचिनी आपण मसाल्यामध्ये वापरतो तर त्या दालचिनीचा तुम्हाला एक छोटा तुकडा घ्यायचा आहे आणि तो सुद्धा तुम्हाला त्या कापरावरती ठेवायचा आहे. दालचिनी त्याचबरोबर लवंग आणि हिरवी वेलची ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. या वस्तूंच्या वासाने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरात अखंड स्वरूपात वास करते. आता या सर्व वस्तू आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहेत किंवा जिथे तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मांडणी केली आहे तर त्या पूजेसमोर तुम्हाला हा कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्यावरून दोन ते तीन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे, कारण तुपाचा वास हा देखील लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळानं ते भांडं देवघरासमोरून तुम्हाला उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती घेऊन जायचं आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावरती तुम्हाला मधोमध हे भांडं ठेवून द्यायचं आहे आणि जोपर्यंत हा उपाय तुम्ही करत आहे, जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा तुम्हाला आपल्या घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या ज्या आहेत तर त्या उघड्या करून ठेवायच्या आहे, जेणेकरून घरातली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होईल.
आता या भांड्यातील वस्तू शांत झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते घराच्या बाहेर तुम्हाला फेकून द्यायचं आहे. एखाद्या झाडाच्या मुळापाशी तुम्ही टाकू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकून दिले तरीसुद्धा चालेल. तर असा हा छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्याला आज आपल्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायचा आहे. आणि पहिल्याच गुरुवारी नाही तर या मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरामध्ये अनेक चांगले सकारात्मक बदल जे आहेत तर ते तुम्हाला जाणवतील. त्याचबरोबर आज संध्याकाळी सकाळी आपण जेव्हा माता लक्ष्मीची आरती करणार आहे तेव्हा आरती करताना तुम्हाला दोन कापूरवड्या आणि दोन लवंगा जाळून त्यानेच आरती करायची आहेत. यामुळे लक्ष्मी ही अतिशय प्रसन्न होते, आपल्यावर धनवर्षाव करते आणि आपल्या घरामध्ये कधीही धनसंपत्ती ही कमी पडत नाही. म्हणून तुम्हाला आरती करताना दोन लवंग आणि दोन कापूर जाळूनच ही जी आरती आहे तर ही करायची आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही नक्की लावा, कारण तुळशीला देखील लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून तिथे दिवा जर आपण लावला तर आपल्या घरात अष्टलक्ष्मीचा वास राहतो, लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने घरातील दरिद्रता गरिबी ही निघून जाते. त्यामुळे प्रत्येकाने तुळशीपाशी दिवा अवश्य लावायचा आहे. जरी तुम्ही उपवास करत असेल किंवा नसेल तरी तुम्हाला दिवा हा नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे, कारण या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मी ही येत असते आणि सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणून मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला दिवा हा अवश्य लावायचा आहे. मग हा दिवा तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा लावला तरीही चालेल. जर शुद्ध गाईचं तूप असेल तर तुळशीपाशी आणि मुख्य प्रवेशद्वारावरती तुपाचाच दिवा तुम्ही लावायचा आहे. त्याचबरोबर जिथे आपण पूजा मांडणी केलेली आहे, जिथे कलश स्थापना केलेली आहे तर तिथे तुम्हाला आज संपूर्ण रात्रभर दिवसभर एक अखंड दिवा लावायचा आहे. जिथे आपण पूजा मांडलेली आहे तर तिथे अंधार राहणार नाहीत याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण जिथे प्रकाश तिथेच लक्ष्मी जाते. म्हणून एक अखंड दिवा लावा, भरपूर तेल घाला, कमीत कमी पहाटेपर्यंत हा दिवा तेवत राहील एवढं तेल तुम्हाला घालायचं आहे आणि असा हा अखंड दिवा जिथे आपण पूजा मांडलेली आहे तर तिथे लावायचा आहे. यामुळे या व्रताचं आपल्याला संपूर्ण फळ जे आहे ना ते प्राप्त होते आणि लक्ष्मी ही देखील आपल्यावरती प्रसन्न होते.
त्याचबरोबर आज तुम्हाला चुकूनही पैशांची देवाणघेवाण करायची नाहीत. कोणालाही चुकून तुम्ही उसने पैसे देऊ नका किंवा तुम्हाला कोणाकडनं उसने पैसे सुद्धा घ्यायचे नाहीत, कारण पैशांना लक्ष्मी म्हटलं जातं आणि म्हणून या दिवशी जर आपण आपली लक्ष्मी कोणाला दिली तर आपल्या घरातील लक्ष्मी ही काढता पाय घेते, घरात गरिबी आणि दरिद्रता येऊ लागते. म्हणून चुकून सुद्धा कोणाला उधार किंवा उसने पैसे देऊ नका. जर तुम्ही पैसे देऊन एखादी गोष्ट खरेदी करत असेल तर ती गोष्ट वेगळी आहे आणि एखाद्याला उसने पैसे देणे ही गोष्ट वेगळी आहे. म्हणून तुम्हाला हा एक नियम अवश्य पाळायचा आहे आणि कोणाकडनं उसने पैसे सुद्धा तुम्ही घेऊ नका. त्याचबरोबर आज माता लक्ष्मीला नैवेद्यामध्ये तुम्हाला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे, कारण खिरीचा नैवेद्य हा लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तसेच आजचा राहू काळ असणार आहे एक वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते दोन वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत आणि राहू काळ हा कोणत्याही पूजेसाठी किंवा शुभ कार्यासाठी वर्ज्य मानला जातो. या काळात केलेली सेवा, पूजा, उपाय हे फलदायी ठरत नाही, त्या सेवेचं फळ मिळत नाही. म्हणून चुकूनसुद्धा तुम्ही आज मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा या राहू काळामध्ये करू नका. आजचा सर्वोत्तम सुवर्ण काळ पूजेसाठी सांगितला गेला आहे सकाळी अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत. तर हा सर्वोत्तम आणि शुभ काळ असणार आहे. या काळामध्ये शक्य झाले तर याच काळामध्ये तुम्ही पूजा मांडणी, जी काही पूजा अर्चा आहे तर ती करू शकता. या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर सायंकाळी किंवा दिवसभरामध्ये राहू काळ सोडून तुम्ही कधीही ही पूजा जी आहे तर ती करू शकता. तसेच आज आपण जी काही पूजा मांडणी करणार आहे तर त्याची उत्तर पूजा ही आपल्याला उद्या शुक्रवारी करायची आहे आणि कलशामध्ये जे काही पाणी असणार आहे तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये आवर्जून शिंपडायचं आहे. त्यामध्ये लक्ष्मीचा वास असतो, त्यामध्ये एक दैवी शक्ती असते. यामुळे आपल्या घरातील जे काही अदृश्य वाईट शक्ती आहे किंवा जी काही नकारात्मकता आहे तर ती घरातून बाहेर जाते. म्हणून ते पाणी तुम्हाला अवश्य घरामध्ये शिंपडायचं आहे आणि बाकीचं पाणी तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला घालू शकता. तसेच पूजेमध्ये जो काही नारळ असणार आहे, सुपारी, खारीक, बदाम जे काही आहे तर ते तुम्हाला तसंच व्यवस्थित बांधून ठेवायचं आहे आणि प्रत्येक गुरुवारी तुम्हाला तेच वापरायचं आहे. फक्त विड्याची पानं जी आहेत तर ती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. जी काही फळं तुम्ही पूजेमध्ये ठेवणार आहे तर ती घरात सर्वांनी प्रसाद म्हणून खायची आहेत. बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला ती फळं खायला द्यायची नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि या काही नियमांचं पालन जे आहे तर ते आज करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.